नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाची छान खमंग खुसखुशीत अशी भगर बटाटा पापडी बघणार आहोत. हे पापड खूप छान खुसखुशीत बनून तयार होतात आणि बनवायलाही सोपे आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर ना इथे कुकरमध्ये मी दोन वाट्या भगर घेतलेली आहे, याला वरई देखील म्हणतात. आता ही भगर आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा धुतली आहे. कुकरमध्ये ही वरई आपल्याला किंवा भगर आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे, तर त्याकरता पुष्कळ आपल्याला पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर साधारण दोन वाटी भगरसाठी इथे मी सहा वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये ना सोबतच मी बटाटे देखील उकडायला टाकणार आहे. तर मध्यम आकाराचे पाच बटाटे इथे मी घेतलेले आहेत, तेही या कुकरमध्ये टाकून घेते. हवं असेल तर दोन डब्यांमध्ये तुम्ही हे सेपरेटली सुद्धा उकडायला टाकू शकता. कुकरचं चांगलं झाकण लावून घेतलं आहे आणि मध्यम आचेवर साधारण याच्या मी पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. तर इथे बघा आता कुकर चांगलं थंड झालं आहे पाच शिट्ट्या होऊन आणि भगर बघा खूप छान शिजल्या गेलेले आहे. बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि बघा ते सुद्धा खूप छान शिजल्या गेलेले आहेत. आता एक एक बटाटा मी यातनं काढून घेते. बटाटा थंड झाल्यानंतर यावरची साल काढून आणि छोट्या तुकड्यांमध्ये हे बटाटे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आणि बघा भगरसुद्धा चांगली मौसूद शिजल्या गेलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, भगर आणि बटाटा दोन्हीही मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोड्या प्रमाणात भगर शिजवलेली आणि उकडलेला बटाटा असं टाकून मी छान मिक्स करत थोडंसं गरजेनुसार पाणी टाकत याची छान घट्टसर अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. चांगलं हे वाटून घेतले. भगर आणि बटाटा जर चांगला मौसूद शिजलेला असेल ना तर जास्त पाण्याची गरज पडत नाही. छान मौसूद ही पेस्ट तयार होते, कमी पाणी वापरायचं. आणि बघा तर सर्व भगर आणि उकडलेला बटाटा मी अशाच पद्धतीने वाटून घेतलाय. आता हे एका भांड्यामध्ये थोडंसं मिश्रण एका पातेल्यामध्ये जास्त झालंय तर दुसरीकडे मी हे काढून घेतलं. यात मी आता चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि दोन मोठे चमचे हिरव्या मिरच्याची पेस्ट टाकणार आहे. तिखट जसं आवडत असेल त्यानुसार कमी जास्त घाला किंवा लाल सुक्या मिरच्यांचं वाटण घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता जास्त हे मिश्रण जे आहे ना ते घट्टसर होतं, त्यामुळे यामध्ये थोडंसं गरम पाणी मी मिक्स करून घेते आणि जसं मला हवं आहे तसं मी इथे मिश्रण तयार करून घेतले. तर हे बघा छान हे मिश्रण घट्टसर असं तयार झालं आहे. आता इथे मी खाली बेडशीट अंथरलं आहे, त्यावर प्लास्टिकचा कागद आहे आणि त्यावर अशा थोडं थोडंसं मिश्रण टाकून याची छान मी पळी फिरवून एक एक पापडी टाकून घेणार आहे. जास्त पातळसर ह्या पापड्या करायच्या नाही, थोड्याशा जाडसरच ठेवायच्या, कारण वाळल्यानंतर ह्या अति पातळ होतात. थोड्याशा जाडसरच घालायच्या आणि कडकडीत उन्हामध्ये व्यवस्थित दोन दिवस ह्या पापड्या आपण वाळवून घेणार आहोत. एक बाजू वाळली की पटकन ही पापडी पलटवल्या जाते. अगदी सहजपणे आपल्याला ही पापडी पेपरपासून उलटवता येते आणि छान कडकडीत दोन दिवसासाठी ह्या उन्हामध्ये मी चांगल्या वाळवून घेतल्या. साधारण एवढ्या मिश्रणामध्ये ना नव्याण्णव ते शंभर पापड्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. आता ह्या पापड्या बघा छान वाळून तयार झाल्या आहे. आता तुम्हाला इथे मी तेलामध्ये तळून दाखवते. तेल चांगलं तापलेलं आहे.
तेलामध्ये खूप छान ह्या पापड्या फुलतात, खमंग खुसखुशीत बनून तयार होता. नक्की ही रेसिपी करून बघा. केल्यानंतर कशी झाली किंवा रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.